दौलत दरोडांचं जे राजकारण आहे ते फक्त ठेकेदारांभोवती फिरते. त्यांचा ठेकेदारांवर प्रचंड विश्वास आहे. ठेकेदार भ्रष्टाचार करतील, ठेकेदार पैसा कमावतील, तोच पैसा वाटून मी निवडून येईन, याच आशेवर ते 5 वर्ष असतात आणि बऱ्याच वेळा ते यशस्वी होतात. म्हणजे 6 वेळा निवडणुकीला उभे राहिले, त्याच्यापैकी 4 वेळा निवडून आले. मात्र 20 वर्ष आमदार असूनही मतदारसंघामध्ये दाखवण्याजोगं एकही काम नाही. म्हणजे आदिवासी बांधवांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून चांगलं विद्यालय, चांगलं मेडिकल कॉलेज, चांगली एखादी संस्था, असं काहीही त्यांनी केलं. उलट ठेकेदारांना कामं देऊन निधी मंजूर करून एकही काम न करता बिलं काढून दिली, म्हणजे बोगस बिलं काढून दिली. म्हणजे सध्या जो भ्रष्टाचार गाजतोय तो बोगस बिलांचा. म्हणजे अजित पवार हे अर्थमंत्री असताना त्यांच्याकडनं कामं मंजूर करून घ्यायची, निधी मंजूर करून घ्यायचा आणि कामं न करताच बिलं काढायची. म्हणजे आत्ताही तीच परिस्थिती आहे. आता सगळ्या ठेकेदारांना कामं वाटलेत, निधीची पत्र दिलेत. मी जर निवडून आलो तर तुम्हाला कामं मिळतील, निधी मिळतील. आणि म्हणून ठेकेदार आता प्रचारात उतरलेले आहेत. म्हणजे सामान्य जनता या ठेकेदारांचं आता ऐकायला तयार नाही. तुम्ही जर 4-4 वेळा निवडून येता आणि गावात एक साधा रस्ता होत नाही. आता जलजीवन मिशनची कामं दौलत दरोडांच्या PAनीच घेतले. म्हणजे आमच्याकडे उज्जैनी आखाडा आहे, त्या उज्जैनी आखाड्यामध्ये जवळपास 2.5 कोटीची योजना आहे. फक्त विहिरी खोदून ठेवल्यात, पैसे काढून मोकळे आहेत, योजना जशीच्या तशी ठप्प आहे. त्या उज्जैनीच्या पूर्ण ग्रामपंचायत हद्दीमध्ये जनतेची पिण्याच्या पाण्याची अत्यंत गैरसोय आहे. आणि अशा वेळेस आमदाराचा PS ठेकेदार बनतोय, तोच कामं घेतोय आणि तोच कामं अपूर्ण ठेवतोय. अशा परिस्थितीमध्ये लोक का मतं देतील? दौलत दरोडांना लोकांनी का मतं द्यावी असा प्रश्न आता ठेकेदारांना विचारला पाहिजे. कारण प्रचारात ठेकेदार आहेत आणि हे ठेकेदार जे आहेत हे बोगस कामं करून बिलं करण्यासाठी माहीर असलेले आहेत. जे प्रामाणिक ठेकेदार आहेत त्यांना कधीच निधी मिळत नाही. जे काम करू इच्छितात त्यांना फक्त पत्र दिली जातात आणि त्याच्यानंतर 5 वर्ष त्यांना वाट पाहावी लागते. पुन्हा ज्या ठेकेदारांना पत्र दिलेली आहेत त्यांच्याकडून 5%, 7%, 10% असे वसूल केलेले आहेत. त्याच्यामुळं पूर्ण ते राजकारण जे आहे दौलत दरोडांचं ते ठेकेदारांभोवती फिरतं. आणि यावेळेस ठेकेदारांना कोणीही ऐकायला तयार नाही. मतदार ठेकेदारांना यावेळेस बरोबर धडा शिकवेल.